नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. चला तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, सध्याच्या महाराष्ट्र शासनाने 75,000 पदांची भरती निश्चित केलेली आहे. सध्या तुम्हाला माहीत आहे की जिल्हा परिषद आरोग्य विभाग भरती प्रक्रिया सुरू आहे. दुसरा त्या ठिकाणी पशुसंवर्धन पर्यवेक्षक हेही तुम्हाला माहीत आहे. तिसरं वनरक्षक 2138 जागा आहे आणि त्याच्यानंतर तलाठी भरती 2023 या ठिकाणी 4625 जागांची भरती आहे. आणि एकूणच एवढंच नव्हे तर सर्वच प्रकारच्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहे त्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यशाचं शिखर गाठण्यासाठी किंबहुना तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचण्यासाठी Spectrum Academy सदैव तुमच्या पाठीशी उभी आहे. आणि म्हणून मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात तुम्ही राज्यसेवेची तयारी करत असाल, तुम्ही संयुक्त गट ब, PSI, STI, ASOची परीक्षा देत असाल, अथवा तुम्ही सरळ सेवेची परीक्षा असेल अथवा बँकिंगची एक्झाम असेल, कोणतीही परीक्षा द्या, त्या परीक्षेमध्ये प्रश्न प्रकार कसे असतात, परीक्षेचं स्वरूप काय असतं, परीक्षेची व्याप्ती काय असते, किंबहुना फॉर्म भरताना विद्यार्थ्यांना ज्या ज्या काही अडचणी येतात त्याच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी तयार असतो. आणि म्हणून मित्रांनो, तुमच्या कोणत्याही प्रकारच्या शंका असल्यास अकॅडमीचे जे काही क्रमांक आहे त्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, आज जे मी तुमच्यासमोर उभा आहे अर्थातच काय, सरळ सेवा भरती 2023, सरळ सेवा भरती 2023 मराठी व्याकरणाचे स्वरूप आणि व्याप्ती. माझा आजचा विषय काय आहे? मराठी व्याकरण स्वरूप आणि व्याप्ती. लक्षात ठेवा, सरळ सेवा भरती 2023, 2023 आणि या 2023 मध्ये वेगवेगळ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहे त्या स्पर्धा परीक्षेमध्ये मराठी व्याकरण, मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे बरं का. मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. कसं तर तुम्हाला कल्पना आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षेला 100 गुणांसाठी मराठी असतं. जो भाषा विषयाचा अभ्यास करेल तोच मुख्य परीक्षेमध्ये मेरिटला येत असतो, अन्यथा येऊ शकत नाही. ही अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे बरं का. पुढे संयुक्त गट ब आणि गट क ची परीक्षा तुम्हाला कल्पना आहे, तिथे देखील मित्रांनो 100 गुणांसाठी मराठी आहे, म्हणजे तिथे देखील तुम्ही मराठीशिवाय मेरिटला येऊ शकत नाही. पुढे आहे सरळ सेवा. आता सरळ सेवेचा जर विचार वगैरे केला तर सरळ सेवे परीक्षेमध्ये तुम्हाला माहित आहे तलाठी भरती 25 प्रश्न असतात 50 गुणांसाठी, Police Bharati 25 प्रश्न असतात 25 गुणांसाठी, वनरक्षक 30 प्रश्न 30 गुणांसाठी. इतर ज्या काही परीक्षा आहेत मग तुमच्या ज्युनियर इंजिनियर असेल, म्हाडा असेल, समाज कल्याण असेल, महिला व बाल विकास असेल अथवा शिपाई पदापासून जिल्हा अधिकारी पदापर्यंत कोणतीही परीक्षा घ्या, प्रत्येक परीक्षेमध्ये मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. आणि या विषयामध्ये आउट ऑफ, अतिशयोक्ती नाही बरं का, आउट ऑफ पैकीच्या पैकी गुण तुम्ही मिळवू शकता. किंबहुना एखादा सर्वसामान्य विद्यार्थी जरी असला तरी तो कमीत कमी त्या ठिकाणी 25 प्रश्न असतील तर तो त्या 50 गुणांपैकी 48 गुण, 45, 46 अशा गुणांची तो मजल मारत असतो. 50 पैकी एवढे गुण तुम्हाला पडू शकतात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची अतिशयोक्ती नाही. आजपर्यंत ज्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या त्या सर्व परीक्षांना मी स्वतः मराठी व्याकरण अगदी ABCD पासून सर्वच घटक ट्रिक्सद्वारे शिकवलेले आहेत. मग त्याच्यामध्ये कोणताही घटक घेतला तरी त्याचे ठराविक नियम असतात, त्याच्या काही बेसिक संकल्पना वगैरे असतात, त्या बेसिक संकल्पना तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. चला तर मित्रांनो, एवढं पक्क तुमच्या लक्षात आलं, मराठी व्याकरणाशिवाय कोणतीही परीक्षा तुम्ही पास होऊ शकत नाही. चला तर आपल्याला आपल्या विषयाला सुरुवात करायची आहे. काय असतं मराठी व्याकरण, नेमकं त्याच्यामध्ये काय आहे? बिलकुल निगेटिव्ह, तुमच्या मनातील नकारात्मक जे काही विचार आहे ते पहिल्यांदा डिलीट मारा बरं का. कारण मराठी ही आपली मातृभाषा आहे. मराठी काय आहे? आपली मातृभाषा आहे. आणि या मातृभाषेचा जर विचार वगैरे केला तर आई आपल्याला जवळची असते, मावशी थोडी दूर असते, मैत्रीण अजून आपल्याला दूर असते, बरोबर आहे की नाही? पण तुमची आमची सवय कशी, इंग्रजी बोलायला लागला की आपल्या अट्रॅक्शन वगैरे होतं, हिंदी अजून, आणि मराठीकडे कळत न कळत आपण दुर्लक्ष करतो. पण जो आईकडे लक्ष देईल तोच सक्सेस होईल बरं का. आणि मग त्याच्यामध्ये कसं आहे पहा मित्रांनो, हे मराठी व्याकरण असतं तरी काय, फक्त 3 गोष्टी महत्वाच्या आहेत. किती गोष्टी महत्वाच्या आहेत? 3. मग कोणत्या गोष्टी 3 गोष्टी महत्वाच्या आहेत? आता जर मी या ठिकाणी एक उदाहरण घेतलं बरं का, उदाहरण असं आहे मित्रांनो, उदाहरण घेतलं, भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे, देश आहे. काय आहे? भारत माझा देश आहे. असं एक उदाहरण घेतलं. आता मित्रांनो, भारत माझा देश आहे हे काय झालं? काय झालं? वाक्य झालं. हे काय झालं आपलं? वाक्य झालं. आणि मग हा जो काही प्रकार आहे या प्रकाराला म्हटलं जातं काय आहे हा? वाक्य विचार. याला काय म्हणायचं? वाक्य विचार. वाक्य विचार. त्याच्यानंतर या वाक्यामध्ये हे काय आहेत? शब्द आहेत. भारत माझा देश आहे. किती शब्द झाले? हे एक. हा कितवा झाला? दुसरा. हा शब्द कितवा आहे? तिसरा. आणि हा शब्द कितवा आहे? चौथा. हे काय झाले? याच्यातले शब्द झाले. आणि मग या ठिकाणी हा काय झाला? शब्द विचार झाला. शब्द विचार झाला. आता हा झाला शब्द विचार बरं का. पण या शब्दामध्ये हे काय आहे? भरत, म झ द श अ ह, हे काय झाली? अक्षर झाली. अक्षरामध्ये काय असतं माहिती आहे ना? अक्षरामध्ये व्यंजन अधिक स्वर बरोबर अक्षर, व्यंजन अधिक स्वर बरोबर अक्षर. आता उदाहरणार्थ पहा, भारत आहे, भ अधिक र अधिक भारत. आता पहा, भ अधिक आ अधिक र अधिक अ अधिक त अधिक अ, म्हणजे ही जी काही वर्ण आहे ही वर्ण एकत्र येतात. मानवाच्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात. अनेक वर्ण ठराविक क्रमाने एकत्र आले की अर्थपूर्ण शब्द तयार होतो, बरोबर की नाही?
मित्रांनो, एक खात्रीलायक बातमी आहे, पण तुम्ही तयार आहात का? महाराष्ट्र सरकार ऑगस्ट महिन्यात घेणार आहे तब्बल 75,000 सरळ सेवा पदांची मेगा भरती. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या राज्यात तब्बल 2,75,000 पदे रिक्त पडून आहेत. त्यानुसार सरकारने एक तातडीचा आराखडा जाहीर केला असून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 1 जून ते 15 ऑगस्ट या अडीच महिन्यांच्या कालावधीत तब्बल 75,000 पदे भरली जाणार आहेत. चला तर मग आजच तयारीला लागा. या भरतीच्या संदर्भातले अभ्यासक्रम व इतर महत्त्वाचे अपडेट्स आम्ही आपल्याला दररोज देत राहू. त्यासाठी आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे असं की सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्हाला मराठी भाषेवरती व्याकरणावरती कमांड मिळवायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहीत पाहिजे वर्णविचार. काय आहे? वर्णविचार. मराठी व्याकरणामध्ये सर्वात पहिला महत्त्वाचा जो काही भाग आहे तो भाग आहे कोणता? वर्णविचार. दुसरा जो काही भाग आहे तो दुसरा भाग आहे शब्दविचार. आणि तिसरा जो काही भाग आहे त्याला म्हणायचं वाक्यविचार. काय आहे? वाक्यविचार.
मित्रांनो, ही साखळी पद्धत आहे बरं का. या साखळी पद्धतीचा जर विचार केला तर एका कडीमध्ये दुसरी कडी गुंफलेली असते. ही पहा, ही पहिली कडी आहे, ही दुसरी कडी आहे आणि याच्यामध्ये ही तिसरी कडी आहे. तर आता तुम्हाला कल्पना आहे की या कडीमध्ये एक कडी दुसऱ्या कडीमध्ये गुंफलेली असते आणि म्हणून ही साखळी तयार झाली, बरोबर आहे ना. तशा पद्धतीनं वर्णविचार, वर्णविचारावरती आधारित असतो शब्दविचार आणि शब्द विचारावर आधारित असतो काय, वाक्य विचार. लक्षात येतं ना. आणि मग या सर्वांचा जर विचार वगैरे केला तर मित्रांनो या वर्ण विचारावरती आता तुम्हाला माहिती आहे तलाठी भरती आहे किती, 4625 जागा. त्याच्यानंतर तुम्हाला कल्पना आहे की वनरक्षक आहे 2138 जागा. मग ह्या जर परीक्षा तुम्हाला पास व्हायचं असेल तर ह्या पास होत असताना वर्ण विचारावरती मित्रांनो कमीत कमी तुम्हाला 4 गुण असतात, 4 प्रश्न असतात. किती प्रश्न असतील? 4 प्रश्न असतील बरं का. त्यानंतर पुढे शब्द विचाराचा जर विचार वगैरे केला तर शब्द विचारावरती तुमचे किती प्रश्न असतील? 8 प्रश्न असतील. किती प्रश्न? 8 प्रश्न. आणि या ठिकाणी वाक्य विचाराचा जर विचार वगैरे केला तर वाक्य विचारावरती मित्रांनो तुमचे किती प्रश्न असतील? 13 प्रश्न असतील. किती? 13. आता 8 आणि 4 12 आणि 12 आणि 13 किती झाले? 25 झाले. किती झाले? 25. मित्रांनो हे झाले 25 प्रश्न. एक प्रश्न जर 2 गुणांसाठी तर 25 प्रश्न किती गुणांसाठी? 50 गुणांसाठी. किती? 50 गुणांसाठी. आणि मग मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, याचाच अभ्यास करायचा आहे. वर्णविचारावर आधारित शब्द विचार आहे, शब्द विचारावर आधारित वाक्य विचार आहे. आणि म्हणून बरेच विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, मराठी व्याकरण म्हटलं की ते वर्ण विचार आणि शब्द वाक्य विचाराचा अभ्यास करतात, पण शब्द विचाराकडे मात्र दुर्लक्ष करतात. शब्द विचार तरी काय हो, मग त्याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, त्याचबरोबर इतर म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, मराठीतील गाजलेले साहित्यिक व त्यांची टोपण नावं असतील, मराठीतील गाजलेल्या साहित्यकृती व त्यांचे साहित्यिक असतील, या सगळ्यांचा त्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. म्हणजे तुम्हाला 8 आणि 4 12 आणि वाक्य विचारामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा असतो. मग त्याच्यामध्ये समास असतील, प्रयोग असतील, काळ असतील, विरामचिन्ह असतील अथवा अलंकार असतील. लक्षात येतं ना. आणि म्हणून ही जी काही साखळी पद्धत आहे, ही जी काही गुंफण वगैरे आहे, ही गुंफण आपल्याला करायची असते. मित्रांनो तुम्हाला एक वाक्य आठवत असेल पहा, पंडित नेहरूंनी आपल्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये म्हटलेलं आहे, पेरते व्हा पेरते व्हा निवडक पेरा म्हणजे सर्वत्र सुगी होईल. काय?
पेरते व्हा पेरते व्हा निवडक पेरा म्हणजे सर्वत्र सुखी होईल. आपल्याला या ठिकाणी निवडक विचारांची पेरणी करायची आहे. मग काय निवडक विचारांची पेरणी करायची? तर मित्रांनो, आता हे जे काही तुम्हाला पैकीच्या पैकी गुण घ्यायचे आहेत ना, या गुणांमध्ये तुम्हाला कोणकोणते घटक करणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिला जो काही घटक आहे, तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, 70% इयत्ता 8वीचं स्कॉलरशिप पुस्तक आहे ना, ते जर तुम्ही योग्य पद्धतीने अभ्यासले ना, तर त्या पुस्तकामध्ये डिटेल तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान हे सर्वच प्रश्न दिलेले आहेत. त्याच्याही पलीकडे मी तुम्हाला सांगेल, मराठी व्याकरणाचा जर तुम्हाला प्रॉपर अभ्यास करायचा असेल, बेसिक संकल्पना किंवा त्या ठिकाणी त्या व्याख्या समजून घ्यायची असेल तर मोरा वाळिंबे लिखित सुगम मराठी व्याकरण आणि लेखन हे जे काही पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्हाला परचेस करणं, विकत घेणं तितकंच गरजेचं आहे. चला तर आता आपण याच्यामध्ये काय पाहणार आहोत, हा आहे वर्णविचार. काय आहे पहिला घटक? वर्णविचार. आता या वर्णविचारामध्ये मित्रांनो, आधुनिक मराठी वर्णमाला ही एकूण 52 वर्णांची आहे. या 52 वर्णामध्ये 3 घटक आहे. या 3 घटकामध्ये मग तुम्हाला या ठिकाणी मी तुम्हाला शिकवणार आहे, सांगणार आहे की पहिला जो काही प्रकार आहे तो असतो स्वरांचा, दुसरा जो प्रकार आहे तो असतो स्वरादी, आणि तिसरा जो प्रकार आहे तो तिसरा प्रकार आहे व्यंजनांच्या संदर्भात. काय आहे? व्यंजने. आता व्यंजने, मग आता याचा विचार करत असताना स्वर, मग स्वरांचे ते प्रकार असतात कोणते? ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर, इंग्रजी स्वर, सजातीय, विजातीय, मूळ स्वर, त्याच्यानंतर सिद्ध स्वर, साधित स्वर, असे 10 प्रकार. 10 व्यंजनांचा जर विचार वगैरे केला तर स्वरादीचा विचार करू अगोदर. स्वरादीचा विचार करत असताना स्वरादीमध्ये अनुस्वार, विसर्ग, अम आणि आहा. आणि व्यंजनांचा विचार करत असताना व्यंजनामध्ये मित्रांनो 34 व्यंजन अधिक 2 विशेष संयुक्त व्यंजने आहे, म्हणजे तो चौथा गट त्याच्यामध्ये पडला जातो. मग याचा विचार करत असताना एकूण व्यंजने 36 आहे, पण 2 हे विशेष संयुक्त व्यंजने आहेत, त्याचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल. थोडक्यात मला सांगायचं म्हणजे काय, तर वर्ण विचाराचा विचार करत असताना मित्रांनो तुम्हाला कल्पना आहे, हा जो काही वर्ण विचार आहे या वर्ण विचाराचा विचार करत असताना याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे स्वर, स्वरादी आणि व्यंजने, स्वर, स्वरादी, व्यंजने, त्याचबरोबर त्यांची उच्चार स्थाने. काय पाहणार आहोत? उच्चार स्थाने, स्वर, स्वरादी, त्याच्यानंतर व्यंजने आणि त्यांची उच्चार स्थाने, या गोष्टीचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. लक्षात येत आहे ना? आणि मग याचा विचार करत असताना मित्रांनो एकदम सोपं आहे बरं का, एकदम सोपं. ज्या वेळेस आपण एक एका घटकाला सुरुवात करणार आहोत, इथंभूत संपूर्ण व्याकरण अगदी तुमचं मुखपाठ झालेलं असेल अशा पद्धतीने आपण ते शिकणार आहोत. आता याच्यावरती किती गुण झाले? हे 4 घटकावरती 4 गुण झाले.
4 घटकावरती तुमचे किती गुण झाले? 4. स्वर, स्वरादी, व्यंजने, विशेष संयुक्त व्यंजने. आणि त्यानंतर पुढचा जो काही भाग आहे तो भाग शब्द विचाराच्या संदर्भात. शब्द विचारामध्ये 100% गॅरंटेड तुमचे जे काय 8 मार्क आहे त्या 8 मार्कांचा विचार करत असताना मित्रांनो समानार्थी शब्द, समानार्थी शब्द, त्यानंतर दुसरा विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तिसरा जो प्रकार आहे त्याला म्हटलं जातं अलंकारिक शब्द, अलंकारिक शब्द. त्याच्यानंतर काय आहे चौथा, त्यामध्ये शब्दसमूहाबद्दल एक शब्द, शब्द नीट लक्षात घ्या, शब्द समूहाबद्दल एक शब्द, एक शब्द. त्याच्यानंतर पाचवा आकडा काय आहे? पारिभाषिक शब्द. त्याच्यानंतर म्हणी, त्यानंतर 7 वाक्प्रचार आणि त्यानंतर आहे मराठी ठळक घटना, ठळक घटना. आता याचा विचार करत असताना इथं तुम्हाला काय शिकायचंय पहा, समानार्थी शब्द. मी जर म्हटलं शर्वरी, विभावरी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे, खाली तुम्हाला पर्याय दिले जातात. चला पाहूया कोण बनेगा करोडपतीमध्ये शर्वरी किंवा विभावरी. शर्वरी हा खालीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? शर्वरी. आणि मग तुम्हाला पर्याय दिला ए, काय ए पर्याय काय दिला? नदी. बी पर्याय काय दिला? वेली. सी पर्याय काय दिला या ठिकाणी? रात्र. आणि डी पर्याय काय दिला? चांदणी. आता तुम्हाला योग्य उत्तराची निवड करायची आहे. चला पाहूया कोण बनेगा करोडपती. चलो बताइए, सांगा बरं काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं? शर्वरी कशाला म्हणतात? नदीला म्हणतात, वेलीला म्हणतात, रात्र आहे की चांदणी आहे? चांदणी आहे. कल्पना पहा ना, किती सोपं आहे ना. तर शर्वरी हा जो काही समानार्थी शब्द आहे हा शब्द आहे कशाचा आहे शर्वरी? तर शर्वरी म्हणजे रात्र. हे बाकीचे सर्व पर्याय चुकीचे आहेत. शर्वरी म्हणजे रात्र, विभावरी म्हणजे रात्र, कामिनी म्हणजे रात्र, यामिनी म्हणजे रात्र, निशा म्हणजे रात्र, आहे की नाही? रजनी.
चला तर तीच चैत्र कामिनी एकांती मज समीप, म्हणजे समानार्थी शब्द. त्याच्यानंतर आहे मित्रांनो विरुद्धार्थी शब्द. मग पुढारीच्या विरुद्ध अनुयायी, अवरोहणच्या विरुद्ध आरोहण असतं, ग्राह्याच्या विरुद्ध त्याज्य असतं. अलंकारिक शब्द जसं पुतना मावशी, गंडांतर, अंडी पिल्ली, गोगलगाय असे शब्द. शब्द समूहाबद्दल एक शब्द, पायापासून डोक्यापर्यंत आपाद मस्तक, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत नखशिकांत, शेतकऱ्यांना दिले जाणारे सरकारी कर्ज तगाई वगैरे असतं, बरोबर आहे ना. मग अशा पद्धतीनं त्याच्यानंतर आहे शब्द समूहाबद्दल एक शब्द झाल्यानंतर पारिभाषिक शब्द, pocket money. What is meaning by pocket money? आता पॉकेट मनी म्हणजे काय, तर त्याला आपण हात खर्च वगैरे म्हणतो. ॲफिडेविट शपथपत्र असतं. ट्रॅजेडी शोकांतिका, त्याच्या शोकांतिका, त्याच्यानंतर सुकांतिका, बरोबर आहे, कॉमेडी. असे झोन, ZONE zone, zone म्हणजे विभाग असतो, यार्ड YARD yard, yard म्हणजे आवार असतं. तर हेही तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर असतं म्हणी. काय म्हणी? हात फिरे तेथे लक्ष्मी असे, नाचता येईना अंगण वाकडं, घरोघरी मातीच्या चुली, किती पण सांगता येतील असे. तर सगळा त्याच्यानंतर आहे वाक्प्रचार, उदक सोडणे, त्याग करणे, त्याच्यानंतर की चारी मुंड्या चित करणे, संपूर्ण पराभव करणे, अशा अर्थानं एक ना अनेक प्रश्न या ठिकाणी परीक्षेला विचारले जातात. ठळक घटना म्हणजे वेगळं आगळं काहीच नाही, तर मराठी जीके असतं बरं का, मराठी जीके. आता मराठी जीके म्हणजे काय नेमकं? मराठी जीके याचा अर्थ काय, जीके विके असं काही नसतं. तर त्याच्यामध्ये थोडक्यात आपल्या सोयीस्कर शब्द वापरला, मग साहित्यिक व त्यांची टोपण नावे, मराठीतील गाजलेले साहित्यकृती व साहित्यिक, त्याच्यानंतर साहित्य संमेलनं कोठे झाली, किंबहुना मराठीतील पहिली लावणी कोणती, पहिला पोवाडा कोणता, पहिलं वृत्तपत्र कोणतं, पहिला चित्रपट कोणता, मराठी चित्रपट नगरी कोणत्या शहराला मानतात, एक ना अनेक अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला इथं विचारले जातात. आलं लक्षात? मग 1 2 3 इथं 4 5 6 7 आणि 8 अशा पद्धतीचे हे 8 मार्क तुमच्या हातचे असतात. हेही तुम्हाला तितकंच सत्य आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो पुढचा जो काही प्रकार आहे त्याला म्हटलं जातं वाक्य विचार. वाक्य विचार. मग या वाक्य विचाराचा विचार करत असताना त्याच्यामध्ये संधी आहे, त्याचबरोबर समास आहेत, त्यानंतर प्रयोग आहेत, प्रयोगानंतर काळ आहे, काळानंतर अलंकार आहे, अलंकारानंतर रस आहेत, रसानंतर वाक्यप्रकार आहे, वाक्यप्रकारानंतर त्या ठिकाणी वाक्य पृथक्करण आहे, वाक्य पृथक्करण आहे. आणि नववा जो प्रकार आहे पृथक्करण. आणि त्याच्यानंतर पुढचा जो काही भाग आहे इथं लक्षात घ्या, वाक्य पृथक्करण म्हटलेलं आहे, वाक्य पृथक्करण. त्याच्यानंतर या ठिकाणी वाक्य पृथक्करण, परत त्याच्यामध्ये भाषेचे 9 रस आले, 9 रस पण घेतले, वाक्य पृथक्करण घेतले, वाक्य प्रकार झाले. त्याच्यानंतर शुद्ध व अशुद्ध शब्द वगैरे आहेत. असे अनेक घटक वगैरे आहे की जे घटका तुम्हाला वाक्य विचारामध्ये त्याचा अभ्यास करायचा आहे. आता शुद्ध आणि अशुद्ध शब्द शब्द प्रकारामध्ये आहेत, पण कधी कधी ते पण विचारलं जातं. म्हणजे अलंकारिक शब्द असतील किंवा शुद्ध अशुद्ध शब्द असतील, हे शब्द प्रकारामध्ये येतील. मग वाक्य विचाराचा विचार करत असताना तुम्हाला अभ्यास करायचा आहे संधी, समास, प्रयोग, काळ, अलंकार, रस आहे, वाक्याचे प्रकार आहे, वाक्य पृथक्करण आहे, उतारा आकलन पण आहे. काय असतं? आकलन, गद्य उतारा आकलन, गद्य उतारा आकलन, आकलन. तर अशा पद्धतीनं हा जो काही भाग आहे हा भाग आपल्याला वाक्य विचारामध्ये अभ्यासायचा असतो. आलं का लक्षात? आणि म्हणून मित्रांनो, एकूणच या सगळ्या प्रकाराचा जर विचार केला तर ही जी काही आपली मराठी भाषा आहे या मराठी भाषेमध्ये तुम्हाला आउट ऑफ पैकीच्या पैकी गुण मिळू शकतात. पण एक लक्षात घ्या बरं का, ज्याला संधी मिळते तो भाग्यवान असतो, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिवान असतो आणि जो संधीचं सोनं करतो ना तो विजेता ठरत असतो. मित्रांनो, कोणतीच परीक्षा अवघड नसते. तुम्हाला दोन गोष्टी जमणं गरजेचं आहे. एक आहे टाइम मॅनेजमेंट आणि दुसरं काय आहे माइंड मॅनेजमेंट. ज्याला या दोन गोष्टी जमल्या त्याला ही परीक्षा सहजपणे पास होता येतं. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जे काही मराठी व्याकरणाच्या संदर्भात अभ्यासलं तर हे सर्व घटक मी अतिशय सोप्या पद्धतीने, म्हणजे काळ शिकवले फक्त 12 शब्द लक्षात ठेवायचे, समास शिकवले 4 शब्द लक्षात ठेवायचे, संधी शिकवले तुम्हाला मोजून 6 शब्द लक्षात ठेवायचे आहेत, वाक्यप्रकार शिकवले तर मोजून 5-6 गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण मराठी व्याकरण अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवले जाईल. आणि म्हणून स्वतःमध्ये जर तुम्हाला परिवर्तन करायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला काय केलं पाहिजे, अभ्यासाचं आणि वेळेचं हे जे काही गणित आहे ते गणित तुम्हाला निश्चितपणे बसवावं लागेल. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. मित्रांनो, बाबा आमटेंनी म्हटलेलं आहे, भान ठेवून योजना आखा आणि बेभान होऊन पूर्ण करा. तर तुम्हाला ही वाटचाल करत असताना प्रत्येक विषय असेल, कोणताही विषय असू द्या बरं का, केवळ मराठीच नाही, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, तर प्रत्येक विषयाचे घटक आणि उपघटक, अभ्यासक्रम तुमचा मुखपाठ असणं गरजेचं आहे. जर ही गोष्ट तुम्ही केली, योग्य पुस्तकांचे संदर्भ तुम्ही घेतले, तर निश्चितपणे तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता. लक्षात येतं ना? त्यासाठी मित्रांनो तुम्हाला योग्य मार्गदर्शक आणि योग्य पुस्तकांची निवड हे अभ्यासाची योग्य दिशा ही त्रिसूत्री महत्त्वाची आहे. परत पहा, तुम्हाला कोणीतरी योग्य मार्गदर्शक पाहिजे, त्याचबरोबर कोणीतरी त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यासाची योग्य दिशा पाहिजे आणि अभ्यासाची योग्य पुस्तकं पाहिजे. ही त्रिसूत्री जर तुम्ही अंगीकारली, सहजपणे तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता. शेवटी या ठिकाणी मी जाता जाता असे म्हणेल, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस तुमचा येत आहे तो कधी बसणार नाही. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस तुमचा येत आहे तो कधी बसणार नाही, दिवस तुमचा येत आहे तो कधी बसणार नाही. हे खरे की आज ज्यांनी घेतले सारेच ठेके, पण उद्या त्यांच्या चितेवर एकही रडणार नाही. आजचे आमुचे पराभव पचवितो आम्ही उद्यास्तव, पण उद्याचा सूर्य काही त्यामुळे लपणार नाही. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस तुमचा येत आहे तो कधी बसणार नाही, तो कधी बसणार नाही. मित्रांनो, विचार बदला, आयुष्य बदलेल. या ठिकाणी आज आपण थांबणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन घटक घेऊन नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Happy thoughts, take care. तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास स्पेक्ट्रम अकॅडमीच्या क्रमांकाशी संपर्क साधा. धन्यवाद. Thanks.
नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्य.
पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.